मुंबई महानगरपालिका आयुक्तांची देखील भेट घेणार आहे.
तर नितेश राणे यांनी महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या सरपंचांना निधी देऊ नका, जे महा महायुतीमध्ये आहेत त्यांचाच विचार केला जाईल. कुठेतरी आता रस्सीखेच सुरू होणे का आणि जो निधी आहे तो खरोखर ज्या ठिकाणी पाहिजे त्या मंत्र्यांच्या पद्धतीने दिला जात नाहीये. का वाटतं येणाऱ्या काळात त्या तुमच्या भागात निधी कमतरता पडली तर काय परिस्थिती?
बघा, सध्या तरी आमच्या भागात तशी परिस्थिती नाही. आणि खरं म्हटलं तर जे लोकप्रतिनिधी असतात, आमदार खासदार असतात, आणि आम्ही सगळ्यांसाठी आहोत, सर्व पक्षीय लोक असू दे, काही असू दे, जो समाजाचा विषय असेल, जनसामान्यांचा विषय असेल, त्या विषयाशी त्या समस्यांची आमची बांधिलकी आहे. त्याच्यामुळं असा तो कुठल्या पक्षाचे गाव आहे, कोणाची सत्ता आहे, हे काही न बघता मला वाटतं ठाणे जिल्ह्यात तरी तशा प्रकारचं राजकारण होत नाही. आतापर्यंत जे चालू आहे ते चांगल्या परिस्थितीत चालू आहे आणि माझा विश्वास देखील आहे यापुढे देखील विकास कामांच्या बाबतीत असा कुठलाही पक्षीय भेदाभेद बघितला जाणार नाही असा माझा विश्वास
तर धनंजय मुंडे बाबत पाहिलेलं तर नैतिकतेच्या जबाबदारीवर तिला राजीनामा दिला पाहिजे. मात्र स्वतः अजित पवार म्हणतात की तुम्ही तो प्रश्न त्यांना विचारा. का वाटतं कुठे पाठीशी घातला तर देवेंद्र फडणवीस देखील पाठिंबा देत आहेत.
आहे. बघा, आता धनंजय मुंडेचा तिथला जो विषय आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे का जे देशमुखांचे मारेकरी आहेत हे त्यांच्याशी रिलेटेड आहेत, त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. काही गोष्टीची आपण स्वतःहून जर विचार केला तर त्या बाबतीत माझं तरी मत आहे की धनंजय मुंडेंनी या बाबतीत राजीनामा द्यायला पाहिजे. तो याच्यासाठी द्यायला पाहिजे की ह्या केसची जोपर्यंत शहानिशा होत नाही, पूर्ण चौकशी होत नाही, तोपर्यंत राजीनामा द्या आणि त्या चौकशीत काही आढळलं नाही तर तुम्ही पुन्हा विराजमान व्हा. परंतु चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या पदावर राहणे म्हणजे चौकशीत इंटरफेअर होणे हे नक्कीच आहे.
भिवंडीत देखील गुन्हेगारी वाढत आहे, तुम्ही देखील आवाज उचलला होता, त्या संदर्भात तुमचं काय करण्याची आवाज?
मी तीन दिवसापूर्वी देखील माननीय अमित शाह साहेबांची भेट घेतली. भिवंडीत खूप मोठा ड्रग्सचा विळखा चालू आहे. सहा महिन्यापूर्वी भिवंडीत ड्रग्सचा सगळ्यात मोठा साठा, आठशे करोडचा साठा हा जप्त केला. त्या याच्यात फक्त दोन लोकांवर कारवाई झाली, जे लोक फक्त तिथे काम करत होते. खरं म्हटलं तर याच्यातला जे प्रमुख आरोपी आहे याच्यावर कोणावरही कारवाई झालेली नाही. आज ही भिवंडीत राजहंसपणे हे सगळं चालू आहे. सगळी क्रिमिनल लोक, जे गुंड लोक आहेत, जे तडीपारीतून गेलेले आहेत पण तडीपारीला न जाता इथं भिवंडीत वास्तव्यास आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर हत्येचा गुन्हा असेल, खंडणीचा गुन्हा असेल, अशा सगळ्या गुन्हेगारावर पुन्हा एकदा कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मी माननीय अमित शाह साहेबांकडे केलेली आहे. आणि ड्रग्जच्या या प्रकरणात चौकशी व्हावी आणि त्यांनी देखील तसं मला शब्द दिला, माझ्यासमोर या गोष्टीची चौकशी व्हावी अशा प्रकारचे आदेश दिले.
तर जयंत पाटील यांच्या कार्यक्रमाला गेस्ट म्हणून गडकरी आले. आता बोललं जातं की कुठेतरी भाजपच्या वाटेवर आहेत जयंत पाटील.
नाही, हे मला माहित नाही. खरं म्हटलं त्यांचा काल वाढदिवस होता, पण ते विथ फॅमिली बाहेर होते, मी देखील कॉल करत होतो, पण असं काय मला वाटत नाही. शेवटी हे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची एक संस्कृती, एक परंपरा वेगळी राहिलेली आहे. इथे सगळे लीडर जरी काही असला, एक आपसातले मतभेद असले तरी राजकारणाच्या पलीकडे जे संबंध जपायला पाहिजे सगळे राजकीय नेते जपतात. त्याच्यामुळे असा काही विषय नाही.
सर, हिंदी बताइए सर.